प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण jaykumar gore यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, मोहिते पाटलांची अडचण वाढणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद jaykumar gore यांना मिळालेलं आहे. jaykumar gore हे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. jaykumar gore यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यापाठीमागं देवेंद्र फडणवीस यांची विशेष अशी रणनीती आहे असं दिसून येत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालेलं आहे. लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघ असो अथवा माढा लोकसभा मतदारसंघ असो, या दोन्ही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले आणि त्यांना विजयी करण्यामध्ये mohite patil गटाची भूमिका ही निर्णायक राहिली. लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघामधून देवेंद्र फडणवीस यांनी mohite patil यांच्या विरोधानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिलेली होती. परंतु mohite patil यांनी किंवा mohite patil गटाकडून vijaysingh mohite patil असतील, dhairyashil mohite patil असतील यांनी अखेरच्या क्षणी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देऊन शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि धैर्यशील mohite patil यांना शरद पवार यांनी उमेदवारी दिली. धैर्यशील mohite patil यांनी मोठ्या मताधिक्याने माढा लोकसभा मतदारसंघामधून विजय मिळवला. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी ram satpute यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली होती. त्यांच्या विरोधात काँग्रेस पक्षाच्या प्रणिती शिंदे या उमेदवार होत्या. प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यासाठी पडद्यापाठीमागून mohite patil गटाने मोठी भूमिका निभावली आणि mohite patil यांचं पाठबळ असल्यामुळेच प्रणिती शिंदे यांना विजय मिळवता आला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, करमाळा, सांगोला, पंढरपूर, मोहोळ या विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले आणि यामध्ये प्रामुख्याने 3 ते 4 उमेदवार हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विजयी झाले.
म्हणजे एक प्रकारे mohite patil यांच्या रणनीतीमुळे किंवा mohite patil यांना मानणाऱ्या मतदार वर्गामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाचा जर बारकाईने अभ्यास केला तर सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये अजूनही mohite patil आणि शरद पवार यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. भारतीय जनता पक्षाने पंचायत समिती ते विधानसभा इथपर्यंत भारतीय जनता पक्षाचंच वर्चस्व राहिलं पाहिजे या दिशेने भारतीय जनता पक्ष सध्या वाटचाल करताना दिसत आहे. 2029च्या विधानसभा निवडणुका भारतीय जनता पक्ष स्वबळावरती लढणार आहे आणि 2029 मध्ये भारतीय जनता पक्ष स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये सरकार बनवण्याचं टार्गेट भारतीय जनता पक्षाचं आहे. 100% भाजपचा नारा देवेंद्र फडणवीस तसेच अमित शहा यांनी दिलेला आहे. त्यामुळं भविष्यातील राजकीय गणितांचा विचार करून आणि एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांच्या राजकारणाचा विचार करून देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात चांगलंच लक्ष घातलेलं आहे. jaykumar gore हे mohite patil यांचे विरोधक म्हणून ओळखले जातात. देवेंद्र फडणवीस यांची रणनीती प्रत्यक्षात उतरवण्याचं काम jaykumar gore हे चांगल्या पद्धतीनं करू शकतात, कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये jaykumar gore यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावलेली होती. म्हणजे एक प्रकारे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याची जबाबदारी ही jaykumar gore यांच्यावरती होती, कारण jaykumar gore यांचाही आग्रह माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळवून देण्याचा होता आणि त्यामध्ये त्यांना यशही आलं. परंतु mohite patil यांचं प्राबल्य किंवा mohite patil यांची ताकद जास्त असल्यामुळं आणि विशेष करून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ येत असल्यामुळं आणि या चारही विधानसभा मतदारसंघात mohite patil यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसला आणि एकंदरीत लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक सुप्त लाट होती, त्याचाही फटका त्यांना म्हणजेच जनतेच्या नाराजगीचा फटका भारतीय जनता पक्षाला बसला. अर्थातच विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने अनपेक्षित असं घवघवीत यश मिळवलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 5 आमदार निवडून आलेले आहेत, परंतु विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला भलेही राज्यात 132 जागा मिळालेल्या असोत, परंतु त्या विजयाच्या पाठीमागं जे समीकरण आहे म्हणजे ज्या पद्धतीनं विरोधकांकडून EVMचे आरोप करण्यात येत आहेत किंवा EVMच्या सेटिंगमुळे महायुतीला घवघवीत यश मिळालं अशा प्रकारचे जे आरोप करण्यात येत आहेत आणि एकंदरीत महायुतीच्या विजयाकडं ज्या संशयाच्या नजरेनं जनता पाहते किंवा कुजबुजीच्या स्वरूपात किंवा दबक्या आवाजात महायुतीच्या विजयाबद्दल लोकांमध्ये जो संशय दिसतोय त्यामुळं महायुतीला घवघवीत यश मिळून देखील आपल्या विजयाबद्दलचा जो आत्मविश्वास महायुतीच्या नेत्यांना वाटायला पाहिजे किंवा महायुतीच्या तिन्ही पक्षांना वाटायला पाहिजे तो वाटत नाही. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या 3-4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील अशा प्रकारची शक्यता आहे आणि त्या निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने यश मिळालं तशाच प्रकारचं यश स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही मिळवायचं याच इराद्याने भारतीय जनता पक्ष कामाला लागलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं jaykumar gore यांच्यावरती सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. अर्थातच पालकमंत्री हा जिल्हा नियोजन समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो, त्यामुळं जिल्ह्याला जो राज्य सरकारमार्फत जो निधी येतो, विकास निधी येतो, तो कोणत्या तालुक्याला कशा पद्धतीनं वाटायचा या संदर्भातील अंतिम अधिकार जिल्हा पातळीवरती हे पालकमंत्र्याकडे असतात. त्यामुळं jaykumar gore यांची भूमिका ही सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ही अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. आणि jaykumar gore यांच्याकडं ग्रामविकास आणि पंचायती राज हे महत्त्वाचं मंत्रालय दिलेलं आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांचा थेट संबंध म्हणजेच या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्याशी ग्रामविकास मंत्रालयाचा थेट संबंध येत असतो आणि या संस्थांवरती एक प्रकारे देखरेख किंवा नियंत्रण ठेवण्याचे काम ग्रामविकास मंत्रालयामार्फत केलं जातं. त्यामुळं या मंत्रालयाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं jaykumar gore हे प्रयत्नशील असतील. jaykumar gore हे आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात आणि एकंदरीत mohite patil यांच्या विरोधात jaykumar gore यांनी आक्रमक भूमिका आतापर्यंत घेतलेली आहे. त्याचबरोबर mohite patil यांनीही jaykumar gore यांच्या विरोधात आक्रमक भूमिका गेल्या 4-5 महिन्यामध्ये सातत्याने घेतलेली आहे. जे mohite patil यांचे विरोधक यामध्ये प्रामुख्याने ram satpute असतील, त्याचबरोबर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, यांच्याशी jaykumar gore यांचे अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळं आणि एकंदरीत jaykumar gore यांचा मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येत असल्यामुळं जो पराभव माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये झाला त्याची सल ही jaykumar gore यांच्या मनात देखील आहे. त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये mohite patil यांचा जो प्रभाव आहे तो प्रभाव आपल्या मंत्रिपदाच्या माध्यमातून कमी करण्याचा प्रयत्न हा jaykumar gore यांचा असेल. कारण मंत्रिपदाच्या माध्यमातून म्हणजे सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असो अथवा ग्रामविकास आणि पंचायती राज हे मिळालेलं मंत्रिपद असो किंवा हे मिळालेलं खातं असो, या खात्याच्या माध्यमातून आणि विकास निधीच्या माध्यमातून किंवा विकास योजनांच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाचा जनाधार कसा वाढेल आणि विकास योजना कशा जास्तीत जास्त ग्रामीण भागामध्ये पोहोचतील या दृष्टीनं एक प्रकारे jaykumar gore यांची रणनीती असणार आहे. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून सातारा आणि सोलापूर जिल्ह्याच्या एकंदरीत राजकारणात jaykumar gore यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. आणि एकंदरीत ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी jaykumar gore यांच्याकडं ग्रामविकास आणि पंचायती राज हे मंत्रालय दिलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं गेल्या 5 वर्षामध्ये jaykumar gore यांच्या पाठीमागं देवेंद्र फडणवीस यांनी आपली ताकद उभी केली ते पाहता jaykumar gore यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यापाठीमागं भारतीय जनता पक्षाची आणि देवेंद्र फडणवीस यांची एक मोठी रणनीती आहे. भविष्यातील राजकारणाचा विचार करूनच आणि एकंदरीत 100% भाजप पंचायत समितीपासून विधानसभेपर्यंत भारतीय जनता पक्षाचाच वर्चस्व असलं पाहिजे याच इराद्यानं भारतीय जनता पक्ष काम करताना दिसतोय आणि त्याच रणनीतीचा विचार करून म्हणजे 2029च्या विधानसभा निवडणुका आणि लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने आपल्या पक्षाचा जनाधार वाढवण्याच्या दृष्टीनं पालकमंत्री पदेही त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी वाटलेली आहेत. कारण नाशिक असो, सोलापूर असो, अशा महत्त्वाच्या जिल्ह्यांची पालकमंत्रीपदे ही भारतीय जनता पक्षाकडे आलेली आहेत किंवा सांगली जिल्हा असो. त्यामुळं jaykumar gore यांच्या माध्यमातून mohite patil यांच्यासमोर एक अडचण भारतीय जनता पक्ष उभी करू पाहतोय, परंतु mohite patil याला कशा पद्धतीनं सामोरे जातात हे पाहणं देखील उत्सुकतेचं आहे. कारण mohite patil हे सुद्धा कसलेले राजकारणी आहेत आणि गेल्या 40 वर्षापासून सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये mohite patil यांच्या शब्दाला मोठी किंमत आहे आणि विशेष करून ग्रामीण भागाच्या राजकारणामध्ये. त्यामुळं mohite patil यांना कमजोर करण्याचा प्रयत्न जरी कितीही प्रमाणात भारतीय जनता पक्षाने केला तरी सुद्धा mohite patil यांचं वर्चस्व हे सहजासहजी कमी होणार नाही. कारण mohite patil यांची राजकीय ताकद ही भारतीय जनता पक्षाला देखील चांगल्याच पद्धतीनं माहीत आहे. कारण mohite patil यांनी ज्यावेळी 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाने प्रवेश केला, त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत आणि लोकसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला खरं तर चांगलं यश मिळालं आणि विशेष करून सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये. त्यामुळं mohite patil यांची राजकीय ताकद आपल्याबरोबर कशी येईल या दृष्टीने सुद्धा भारतीय जनता पक्ष प्रयत्नशील राहील. कारण सध्या माजी खासदार आणि विधान परिषदेचे आमदार ranjeetsingh mohite patil हे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. अर्थातच भारतीय जनता पक्षाकडून त्यांना शिस्तभंगाची नोटीस बजावण्यात आलेली आहे. परंतु त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्ष मोठी कारवाई करेल आणि त्यांना पक्षातून बडतर्फ केलं जाईल असं चित्र सध्या तरी दिसत नाही. अर्थातच रणजितसिंह mohite patil यांच्या विरोधात आक्रमकपणे माजी आमदार ram satpute असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाची इतर नेते मंडळी बोलताना दिसत आहेत. परंतु अजूनही वरिष्ठ नेतृत्वाकडून कोणत्याही प्रकारचे संकेत हे रणजितसिंह mohite patil यांच्याबद्दल, यांच्या कारवाईबद्दल मिळत नाहीत. अर्थातच जरी शिस्तभंगाची नोटीस ही रणजितसिंह mohite patil यांना मिळाली असली तरी सुद्धा रणजितसिंह mohite patil यांच्यावरती कारवाई होईल असंच वाटत नाही. कारण mohite patil यांची गरज ही सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला अजूनही आहे. त्यामुळं भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाला सोलापूर जिल्ह्यामध्ये मजबूत व्हायचं असेल आणि आपला जनाधार वाढवायचा असेल तर mohite patil यांना नाराज करून जमणार नाही. कारण करमाळा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, त्याचबरोबर मोहोळ आणि बाकी आणखीन बार्शी, आणखीन एक दोन तालुक्यामध्ये mohite patil यांची चांगलीच ताकद आहे. त्यामुळं जरी mohite patil हे राजकीयदृष्ट्या कमजोर झाले असले तरी सुद्धा या कमजोर अवस्थेत सुद्धा अजून mohite patil यांची राजकीय ताकद काही प्रमाणात का होईना अबाधित आहे. आणि ती राजकीय ताकद जर भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभी राहिली तर त्याचा फायदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाप्रमाणे भारतीय जनता पक्षाला मिळणार आहे. त्यामुळं भविष्यातील राजकारणाचा विचार करून आणि 2029च्या राजकीय गणितांचा विचार करून रणजितसिंह mohite patil यांच्या विरोधात भारतीय जनता पक्ष कारवाई करेलच किंवा त्यांना पक्षातून बडतर्फ करेल किंवा पक्षातून काढून टाकेल असं वाटत नाही. त्यामुळे जरी jaykumar gore यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं असलं आणि एकंदरीत jaykumar gore हे आक्रमक राजकारणासाठी ओळखले जात असले तरी सुद्धा mohite patil यांना काउंटर करणं किंवा mohite patil यांना कमजोर करणं वाटतं तेवढं सोपं नाही. कारण अजूनही mohite patil यांचा शब्द हा सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये प्रमाण मानला जातोय किंवा mohite patil यांच्या पाठीमागं सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील जनता अजूनही दिसते. कारण करमाळ्याचे नारायण पाटील असतील, सांगोल्याचे babasaheb deshmukh असतील, माळशिरसमधील आमदार uttam jankar असतील, मोहोळचे आमदार राजू खरे असतील, माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार abhijeet patil असतील, यांना निवडून आणण्यात mohite patil यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे. आणि mohite patil यांनी जी रणनीती आखली त्या रणनीतीचा चांगला फायदा सोलापूर जिल्ह्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाला आणि महाविकास आघाडीला झाला. mohite patil यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी तुतारी हाती घेतली आणि राज्याचं आणि विशेष करून सोलापूर जिल्ह्याचं राजकीय वातावरणच खरं तर बदललं गेलं. त्यामुळं mohite patil यांची ताकद, त्या ताकदीकडं भारतीय जनता पक्ष दुर्लक्ष करू शकत नाही. आणि एकंदरीत 2029च्या राजकीय गणित डोळ्यासमोर ठेवून किंवा 2029ची विधानसभा आणि लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्षाने खरं तर एक प्रकारे पालकमंत्री पदाचं वाटप केलेलं आहे किंवा महत्त्वाच्या जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद आपल्याकडे घेतलेलं आहे. आणि त्याच रणनीतीचा एक भाग म्हणून सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे भारतीय जनता पक्षाने आपल्याकडे घेतलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मर्जीतील, आपल्या विश्वासातील jaykumar gore यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.